पोलादपूर शहरातील सर्व्हिस रोड आणि महामार्गालगत असलेले विद्युत पथदिवे ऐन शिमगोत्सवाच्या काळामध्ये बंद झाले आहेत. शिमगोत्सवासाठी चाकरमानी आता मोठ्या संख्येनं कोकणात दाखल होऊ लागले असून पथदिवे बंद असल्यानं या रस्त्यावर अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. महामार्गाचं काम झाल्यानंतर पोलादपूर शहरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी स्कायवॉक अथवा अंडरपास रस्ता नसल्यानं नागरिकांना महामार्गावरूनच चालत जावे लागते. त्यातच काही दिवसांपासून पथदिवे बंद असल्याने रात्रीच्या वेळेस काळोख असल्यानं शहरातील नागरिकांना काळोखातून मार्ग काढावा लागतोय. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. रविवारी होळी तसेच सोमवारी धुळवड असल्यानं कोकणात जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच रात्री प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं महामार्ग विभागाने पथदिवे सुरू करावी अशी मागणी प्रवासी आणि वाहन चालकांमधून केली जाते.